अ, माननीय केंद्रप्रमुख साहेब, माननीय केंद्रप्रमुख मॅडम, मुख्याध्यापक मॅडम, मुख्याध्यापक सर, सर्व शिक्षक सहकारी या सर्वांना पहिल्यांदा माझा नमस्कार. अ, शिक्षक सक्षमीकरण स्पर्धा या अंतर्गत स्वरचित कविता सादरीकरण स्पर्धा यामध्ये मी भाग घेतला आहे. माझं नाव अ, श्रीमती अश्लेषा अशोक महामुनी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळवाडी कवडी, केंद्र लोणी काळभोर. शिक्षक सक्षमीकरण स्पर्धा आहे. सगळे शिक्षक सक्षम आहेतच, मग तो शिक्षक कसा सक्षम आहे हे माझ्या छो थोड्याशा विचारातून मी तुमच्यासमोर मांडणार आहे. कविता साधी सोपी आहे, पण प्रत्येकाच्या मनाला भिडणारी अशी ही कविता आहे. तर सुरू करूया माझी कविता. कवितेचं नाव आहे सक्षम शिक्षक. आहोत सक्षम, आहोत सक्षम, शिक्षक आम्ही आहोत सक्षम. आहोत सक्षम, आहोत सक्षम, शिक्षक आम्ही आहोत सक्षम. कोणतेही काम करण्यास तत्पर शिक्षक आम्ही आहोत सक्षम. अहो, येऊ द्या तांदळाची गाडी नाहीतर बांधकामाचा गडी. येऊ द्या तांदळाची गाडी नाहीतर बांधकामाचा गडी, आम्ही तर रंगवतो शाळेच्या भिंती. हर एक कामात आम्हाला गोडी, कारण एकच, आहोत सक्षम, आहोत सक्षम, शिक्षक आम्ही आहोत सक्षम. आलाय मेसेज, आलाय जी आर, काढतोय आधार, काढतोय अपार. आलाय मेसेज, आलाय जी आर, काढतोय आधार, काढतोय अपार. अपारच्या सागरात आमची नौका होईना पार. शाळा तर आमची दहा ते पाच, पण आम्ही राबतोय दिन रात. शाळा आमची दहा ते पाच, पण आम्ही राबतोय दिन रात. कारण एकच, आहोत सक्षम, आहोत सक्षम, शिक्षक आम्ही आहोत सक्षम. असो खेळ, नाच, लेझिम, अभ्यास. असो खेळ, नाच, लेझिम, अभ्यास, विद्यार्थी विकास हाच आमचा ध्यास. आले सर्वेक्षण, आले इलेक्शन, आले सर्वेक्षण, आले इलेक्शन, हर राष्ट्रीय कामाशी आमचेच कनेक्शन. हर राष्ट्रीय कामाशी आमचेच कनेक्शन. कारण एकच, आहोत सक्षम, आहोत सक्षम, शिक्षक आम्ही आहोत सक्षम. खेळतय पोरग, पडतय पोरग, खेळतय पोरग, पडतय पोरग, फुटतय त्याचं गुडघं आणि कोपर. मग काय, जागा होतोय आमच्यातला डॉक्टर. कारण एकच, आहोत सक्षम, आहोत सक्षम, शिक्षक आम्ही आहोत सक्षम. येऊ द्या तंत्रज्ञान, येऊ द्या ए आय, येऊ द्या तंत्रज्ञान, येऊ द्या ए आय, या शिक्षकांशिवाय नाही तर नोपाय. या शिक्षकांशिवाय नाही तर नोपाय. राष्ट्र घडवण्याचा आमचा निर्धार, राष्ट्र घडवण्याचा आमचा निर्धार, तरीही आमच्या मागे मुख्यालयाची बंब बंब फार. कारण एकच, आहोत सक्षम, आहोत सक्षम, शिक्षक आम्ही आहोत सक्षम. आहोत सक्षम, आहोत सक्षम, शिक्षक आम्ही आहोत सक्षम. नो पेन्शन तरीही कार्यक्षम, नो पेन्शन तरीही कार्यक्षम. विद्यार्थ्यांची प्रगती हेच आमचं प्रमोशन, विद्यार्थ्यांची प्रगती हेच आमचं प्रमोशन. सदैव आम्ही असतो कार्यक्षम, कारण एकच, आहोत सक्षम, आहोत सक्षम, शिक्षक आम्ही आहोत सक्षम. धन्यवाद.